मालोजीराजे इयत्ता 10वीच्या 85च्या बॅचचे स्नेहसंमेलन शिर्डी येथे संपन्न. मालोजीराजे विद्यालय लोणंद येथील 85 सालच्या 10वीच्या बॅचचे स्नेहसंमेलन शिर्डी येथे मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाले. लोणंद येथील मालोजीराजे विद्यालयाचे 85 बॅचचे हे 34वे स्नेहसंमेलन होते.
कलेक्टर झाला ह्याच्यासारखा आनंद दुसरा कोणी नाहीये.
याच बॅचमध्ये शिकलेले सध्या शिर्डीचे अप्पर जिल्हाधिकारी म्हणून असणारे बाळासाहेब कोळेकर यांनी या स्नेह मेळाव्याचे आयोजन केले होते.
पुढे जाऊन विभागीय आयुक्त बियुक्त अशा पदावर जर रिटायर झाला, बॅचला आनंदी आनंदच आहे.
स्नेह मेळाव्याला 59 विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्या परिवारासह सहभागी झाले होते. व्यंकटेश हेब्बारा, सिकंदर इनामदार, गणेश कुचेकर, व्यापारी बिपिन शेठ शहा, हेमंत जोशी, गिरीश रावळ यांनी स्नेहसंमेलन यशस्वी होण्यासाठी नियोजन केले होते.
आणि कसं आहे, आपण एकत्र शिकलो बऱ्याच ह्याच्यात सांगण्यासाठी एक DDR आपले आहेत
याप्रसंगी कैलास जेबले DDR सहाय्यक निबंधक मुंबई, व्यापारी बिपिन शहा यांनी आपले मनोगत व्यक्त करून साहेबांविषयी गौरव उद्गार काढले.
चांगल्या हुद्द्यावर आहे, कलेक्टर आहे,
अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी स्नेह मेळाव्याला उपस्थित सर्व मित्रमैत्रिणींना साईबाबा यांची कृपादृष्टी असलेला फोटो आणि शाल सर्वांना सप्रेम भेट दिली. आभार बाळ लोणंदकर यांनी मानले. News 18 परिवर्तनसाठी प्रतिनिधी बाळ लोणंदकर, शिर्डी.
कलेक्टर झाला ह्याच्यासारखा आनंद दुसरा कोणी नाहीये. आणि पुढे जाऊन विभागीय आयुक्त बियुक्त अशा पदावरनं जर रिटायर झाला तर बॅचला आनंदी आनंदच आहे. आणि कसं आहे, आपण एकत्र शिकलो बऱ्याच ह्याच्यात सांगण्यासाठी एक DDR आपले आहेत पंकज जेबले, परत ॲग्रीमध्ये 4-5 जण चांगल्या हुद्द्यावर आहे, बाळासाहेबांनी कलेक्टर आहे. तर अशा रीतीनं बॅच फेमस होते, ते आवश्यक आहे असं म्हणतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.